अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजे योगीराजे परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू शिर्डी ग्रामनिवासी श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आजचा हा संदेश त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचायला हवा ज्याला कधीतरी आयुष्यात एकटेपणा जाणवला आहे, त्याला वाटलं आहे की माझे मागे कोणीच नाही. आज साईबाबा त्या सर्वांना एकच वचन देत आहे, ज्याचे कोणीही नाही त्याचे आम्ही आहोत. हो, जग साथ देईल की नाही माहिती नाही, नाती टिकतील की नाही माहीत नाही, लोक तुमच्यासोबत राहतील की नाही माहीत नाही, पण साईबाबा ते नेहमी तुमच्या मागे असतात, कधीही न सोडून जाणारे. कधी कधी आपण जगासमोर हसतो, बोलतो, काम करतो, पण आपल्या मनात एक वेदना लपलेली असते की माझ्या डोक्यावर कोणाचाच हात नाही, माझ्या चिंता कोणाला समजत नाहीत, माझ्या वेदना कोणी ऐकून घेत नाही. पण साईबाबा सांगतात, तुला दिसत नसलो तरी मी तुझ्या मागे उभा आहे. तू जेव्हा रात्री उशीरपर्यंत रडतोस तेव्हा बाबा तुझ्या बाजूला बसलेले असतात. जेव्हा तू मनातल्या मनात विचार करतोस, कोणाला सांगू, कोणावर विश्वास ठेवू, तेव्हा साईबाबा शांतपणे सांगतात, सांग मला, तू माझा आहेस. आपल्यापैकी अनेक जण आयुष्यात खूप धोके खातात. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच कधीकधी साथ सोडून जातात. कधीकधी आपलेच लोक आपला अपमान करतात, आपल्या भावना खोट्या करून टाकतात आणि मग मन थकून जातं. वाटतं की जगात आपल्यासाठी जागाच नाही. पण साईबाबा म्हणतात, मी आहे, माझ्याकडे ये. माझ्या दरबारात आलेला कोणीही रिकामी हाताने जात नाही. शिर्डीमध्ये बाबा प्रत्येक भक्ताकडे समान नजरेने पाहायचे. कधी गरीब, कधी श्रीमंत, कधी रोगी, कधी निराश, पण प्रत्येकाला सांगायचे, मी तुझ्यासाठी आहे. कारण बाबांना नात्यांपेक्षा मन महत्त्वाचं. आज तुम्ही एकटे वाटत असाल, पण साईबाबा सांगतात, तू कधीच एकटा नाही.
तुझ्या मनातील वेदना, चिंता, आवाज कुठेच न मांडू शकला तरी चालेल, पण बाबांच्या चरणी मांड. तू रडला तरी चालेल, तू तुटला तरी चालेल, तू हरलास तरी चालेल. कारण बाबा सांगतात, जे लोक जगाकडून हरतात ते माझ्याकडे जिंकतात. मनात एक श्रद्धा ठेव, साई तुझा हात धरून घेतील, साई तुझे मार्ग खुले करतील, साई तुझ्यासाठी योग्य लोक, योग्य काम, योग्य संधी योग्य वेळेत पाठवतील. फक्त एकच गोष्ट धरून ठेव, तो म्हणजे साईबाबांवरचा विश्वास. कारण साईबाबा त्याच भक्तांचे असतात जे मनाने स्वच्छ असतात. ज जरी जगाने त्या भक्तांना सोडून दिलं तरी बाबा त्यांना कधीच विसरत नाहीत. म्हणून लक्षात ठेव, तू एकटा नाहीस, तुझ्यासाठी साई आहेत, होते आणि राहतील. ओम साई राम.